अपने यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हा उगा लढायचं ना, जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार एकच हा, झुंड अपना नाम बुरका वाकडा शिरायचं ना. गाण्याद्वारेच
गली में आके उसका पता नहीं पूछते, खुद ब खुद रास्ता बता देते.
गाण्यातूनच आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. महाराजा ब्रास बँड खालची टेंभी हे नाव आधीपासून लौकिक होतं. आपले हेमाडे दादा, राहुल दादा आतापर्यंत त्यांचा संघर्ष खूप मोठा होता. मायबाप जनतेने ही साथ दिली, त्याच्यामुळे आज हे मोठं साम्राज्य आपण सगळं बघू शकतो. आमचा देव मामलेदार ब्रास बँड टीम मित्र परिवारातर्फे हेमाडे दादा, राहुल दादांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच सर्व आपणीच मित्र परिवारातर्फे महाराजा ब्रास बँड यांना पुढच्या वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे जगभरात त्यांचं नाव हो, हीच देव मामलेदार चरणी प्रार्थना. आणि देव मामलेदारांचा आवाज सर्व जनतेने मोठ्या संख्येत उपस्थिती आहे, तो आवाज नामपूरमध्ये झाला पाहिजे. संत शिरोमणी देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज की. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. अपने यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हा उगा लढायचं ना, जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार एकच हा, झुंड आपला नाम बुरका वाकडा शिरायचं ना. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. कोणी किती बी करू दे हवा, नामपूरमध्ये महाराजाची हवा. Thank you, thank you.
यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हा.